Audio Jungle. Audio Jungle.
सर्व गावातील प्रतिष्ठित नागरिक, उपस्थित सर्व आमचे युवा मित्र, उपस्थित सर्व बंधूंना, सर्व शिवसैनिकांना, सर्वांना माझा मानाचा जय महाराष्ट्र. आज गेल्या सोमवारपासून मी सगळ्या गावामध्ये फिरत आहे गावभेटच्या दरम्यान. गावभेटीप्रसंगी माझ्याकडे प्रचंड सर्वकडे प्रतिसाद आहे माझ्या उमेदवारीला. मी महाविकास आघाडीच्या माध्यमातून सन्माननीय आमचे दैवत पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आशीर्वादानं आणि आमचे शिवसेना नेते माजी खासदार संजयजी राऊत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक लढवणार अशी इच्छा व्यक्त केली. त्या इच्छा व्यक्त केल्याप्रसंगी आमचे नेते शिवसेना नेते संजयजी राऊत साहेब माझ्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाला वेळ दिले, शिवसैनिकांचा मेळावा घेतले. त्या मेळाव्यामध्ये मार्गदर्शन करताना त्यांनी माझं उमेदवार देखील जाहीर केले त्या ह्याच्या मेळाव्यामध्ये आणि कामाला लागा देखील आदेश दिलेले आहेत. आमचे आमचे नेते शिवसेना नेते माझे माजी खासदार संजय राऊत साहेबांनी देखील मला कामाला लागा असा आदेश दिलेला आहे. म्हणून मी गावोगावी गावभेट दौरा करत आहे आणि प्रचंड प्रतिसाद सर्व ग्रामस्थांकडून मला भेटत आहे. आणि अतिशयोक्ती म्हणून नाही, अनेक दुसरे पक्षाचे देखील मा माझ्या उमेदवारीला पाठिंबा देखील दिलेला आहे. असं भरभरून प्रेम संपूर्ण तालुक्यात मला मिळत आहे. आणि मला माझं ज्या दिवशी उमेदवार जाहीर होईल त्या दिवशी अनेक लोक आमच्या शिवसेना उद्धव बाळा बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश देखील करणार आहेत, हे मी खात्रीलायक तुम्हाला आज आज सांगतो तुम्हाला. आज आमचे वडील गेल्या दोन हजार चार आणि पाच साला पाच साली आमदार होऊन गेले आणि तालुक्यात भरघोस भरघोस विकास केले आणि विकासाची गंगा आपल्या तालुक्यामध्ये आणलेली. वीज असो, रस्ते असो, पाणी असो, आरोग्य क्षेत्र असो, धार्मिक क्षेत्र असू दे, सर्व क्षेत्रामध्ये प्रामाणिकपणे आमच्या वडिलांनी कामं केले आमदार म्हणून. मी देखील त्यांच्या पावला पाऊल ठेवून काम करत आहे या तालुक्यामध्ये. तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून मला माझ्या संपर्कात आहे, माझे परिचय देखील करायची गरज नाही. तुम्ही माझं नेतृत्व तुम्ही बघितलात कशा पद्धतीनं मी काम करतो या तालुक्यामध्ये. माझं मी काय नौका उमेदवार नाही आमदारकीसाठी, मला सर्व क्षेत्रामध्ये अनुभव आहे. मी पंचायती पंचायत समिती समिती सदस्यापासून जिल्हा परिषद सदस्यापासून सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक, सिद्धेश्वर कारखाना संचालक असं विविध पदं मी भूषवले या तालुक्यामध्ये. म्हणून मला भरपूर अनुभव आहे या राजकारणामध्ये म्हणा, समाजकारणामध्ये म्हणा, मंत्रालयापासून ते खाली इथं कलेक्टर ऑफिसपासून ते पंचायत समिती ऑफिसपासून तहसीलदार ऑफिसपर्यंत मला सर्व क्षेत्रामध्ये मला अनुभव आहे. हे मी तुम्हाला तुम्ही माझं बघितलं नेतृत्व. म्हणून आज आमची ही पारंपरिक जागा आहे शिवसेनाची. तुम्ही जर बघितलात एकोणीसशे नव्याण्णवला आमच्या वडिलांनी दक्षिण तालुक्यामध्ये निवडणूक लढवलेत, दोन हजार चार आणि पाच सालामध्ये निवडणूक लढवलेत. शिवसेनाचा हा पारंपरिक जागा आहे आणि दोन हजार नऊला देखील निवडणूक लढवले. अशा पद्धतीचा हा आमचा पारंपरिक जागा असल्यामुळे आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आशीर्वादानं आणि आमचे शिवसेना नेते सन्माननीय संजय राऊत साहेब हे जागा सोडणार नाहीत हे तुम्हाला खात्रीलायक मी आज सांगतो तुम्हाला. म्हणून हे सगळं परिस्थिती बघता मला कामाला लागा असा आदेश दिलेला आहे, म्हणून मी गाव भेट करत आहे. तुम्ही येणाऱ्या काळामध्ये जर मी आमदार झालो, आज तो आता मगाशी मला सांगितले नवले साहेबांनी की आमच्या वडिलांनी मळसिद्धप्पाच्या मंदिराला सत्त्याण्णव लाख रुपये दिले, तीर्थक्षेत्रासाठी दिले आणि इतर I T I म्हणा, रुग्णालय म्हणा, असं शिक्षण क्षेत्र असू दे, आरोग्य क्षेत्र असू दे, धार्मिक क्षेत्र असू दे, त्या काळातले एक कोट म्हणजे आजच्या काळातले पाच कोटी रुपये मित्रांनो तुम्हाला सांगतो. म्हणून अशा विकासप्रिय नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली मी मी काम केलेलं आहे. आणि
प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात विहीर मंजूर करून दिली.
हा त्या काळामध्ये विहीर देखील आमच्या वडिलांनी मंजूर केलेले आहेत, वैयक्तिक कामं केलेले आहेत. मी देखील प्रशासनाच्या माध्यमातून जिल्हा प्रमुख या नात्यानं धारावर आणून कामं करून घेतलेले आहेत, शेतकऱ्यांचे म्हणा, युवा मित्रांचे म्हणा. अशा पद्धतीचं माझं वाटचाल चालू आहे या तालुक्यामध्ये. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सर्वांनी आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासोबत जोडावं आणि माझ्या उमेदवारीला पाठिंबा तुम्ही सर्वांनी जाहीर करावा. आणि मला अजून विषय, मला कुठल्या व्यक्तीवर मला टीका करायचा नाही, माझं टीका करण्याचं राजकारण नाही आहे. मी काय करू शकतो हे फक्त मी सांगणं माझं कर्तव्य आहे. ज्या प्रकारे माझ्या वडिलांनी या तालुक्यामध्ये काम केले त्याच्यावर पाचपट करण्याचा प्रयत्न या तालुक्यात मी करणार. म्हणून मला काय मला वैयक्तिक यामध्ये काय अपेक्षा नाही आहे. फक्त गोरगरीब जनतेचं काम व्हायला पाहिजे, युवा मित्राचं प्रगती व्हायला पाहिजे, आपल्या गावचा विकास व्हायला पाहिजे आणि तालुक्याचा विकास व्हायला पाहिजे, असं माझं प्रामाणिक मत आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांनी मला या ह्याच्यामध्ये काळामध्ये आपण सर्वांनी मला आशीर्वाद करावा आणि सहकार्य करावं आपण सर्वांनी मिळून, असं आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करतो. आणि आणि सर्व मुस्लिम बांधव समाजाकडून पण पाठिंबा भेटलेला आहे मला उमेदवारीसाठी. आणि आणि खरं सांगायचं म्हणजे आम्ही तालुक्यात काम करत असताना किंवा जनसेवा करत असताना आम्ही कुठलं समाजभेद केला नाही. सर्व समाजाला न्याय देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. सर्व समाजाचे नेते व्यक्ती आमचं व्यक्ती समजून आम्ही प्रामाणिकपणे या तालुक्यामध्ये काम केलेलं आहे. आमच्या वडिलांनी तर कोरा लेटर पॅड दिलेले आहेत का एके वेळी, अशा पद्धतीचं काम आमच्या वडिलांनी केलेलं आहे. आणि मी देखील कोरा लेटर पॅड दिलेलं आहे काही लोकांना, मी सही करून दिलेलं आहे, तुम्हाला काय काम करायचं करून घ्या, अशा पद्धतीने देखील मी देखील काम केलेलं आहे. ज्या दिवशी मी आमदार होईल तुम्ही आमदार असल्यासारखं असणार आहे त्या काळामध्ये. म्हणून तुमचा सर्वांचा हक्काचा माणूस आहे मी, आपला मी भूमिपुत्र आहे. आज तुम्ही बघितलं तालुक्यामध्ये अनेक बाहेरचे व्यक्ती येऊन प्रचार करण्याचा प्रयत्न करत आहेत, कोणी त्यामध्ये दिशाभूल होऊ नका किंवा बळी पडू नका. आपला भूमिपुत्र, आपला हक्काचा माणूस मी आहे. मी तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून मला या तालुक्यामध्ये कुठल्या तर समाजसेवाच्या माध्यमातून म्हणा, कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही नेहमीच माझ्या संपर्कात असता. म्हणून आपण सर्वांना कळकळीची विनंती करतो. आपलं जे आता तुम्ही बघितलं आमचं चिन्ह आता मशाल आहे, आता धनुष्य धनुष्यबाण आमच्याकडे राहिलं नाही, कारण ते आमचे ते शिंदे गद्दार गट आहे, ते पळून घेऊन गेलेले आहेत. तुम्ही बघितलात न्यूजपेपरमध्ये सगळीकडे. म्हणून तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सोबत जोडून, मशाल चिन्ह सोबत जोडून तुम्ही घरोघरी आमचं मशाल चिन्ह पोचवा आणि आपण सर्वांमध्ये मला आशीर्वाद करा आणि सहकार्य करा असं नम्रतेची विनंती करून माझ्या दोन शब्द संपवतो.
पन्नास ओके.